नमस्कार मित्रांनो, शिव आयुर्वेदालय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर या यूट्यूब चॅनलवर हा पहिला व्हिडिओ आहे आणि असा व्हिडिओ बाहेर बनवणार आहेत आपण ते म्हणजे केसाच्या संबंधितचा. जर आपण बघायला गेलो तर भरपूर जणाला केसाच्या संबंधित अनेक प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. पहिली प्रॉब्लेम ते म्हणजे केस गळणे, केसामध्ये कोंडा होणे किंवा केसाची व्यवस्थित वाढ न होणे, यासारख्या भरपूर प्रॉब्लेम तुम्हाला सुद्धा असतील तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. हा पुढे व्हिडिओ बघण्या पहिले या व्हिडिओला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, केस गळण्यामागचे काही महत्त्वाचे कारणं असतात. त्याच्यामधील पहिलं कारण म्हणजे आहार आणि पोषणातील कमतरता, याच्यामुळे देखील आपले केस गळू शकतात. त्याच्यानंतर हार्मोनल बदल, याच्यामुळे देखील आपले केस गळू शकतात. त्याच्यानंतर अधिकचा ताणतणाव जर आपल्याला असेल त्याच्यामुळे देखील आपले केस गळत असतात. त्यानंतर अनुवांशिक सुद्धा काही जणांचं असू शकतं. त्याच्यानंतर संक्रमण आणि त्वचारोग, त्वचारोग सुद्धा जर कोणाला एखादा असेल तर त्याच्यामुळे देखील आपले केस गळत असतात. त्याच्यानंतर पाण्याचे गुणधर्म, तुम्ही ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचं जर जे आंघोळीला आपण पाणी घेतो ते जर पाणी व्यवस्थित नसेल, त्याच्यामध्ये जे गुणधर्म आपल्या केसाला हवेत ते गुणधर्म जर त्याच्यामध्ये नसतील तर त्याच्यामुळे देखील आपले केस गळत असतात. त्याच्यानंतर जास्त गरम पाणी वापरणे, जर आपण जास्त प्रमाणात गरम पाणी वापरत असतील आणि डायरेक्ट डोक्यावरून जर ते टाकत असतील तर त्याच्यामुळे देखील आपले केस गळत असतात. मग यासारखे अनेक कारणं असतात की ज्याच्यामुळे आपले केस गळतात, केसामध्ये कोंडा होतो, केस पा मग तुम्हाला जरी अशा काही प्रॉब्लेम असतील तर तुमच्यासाठी खास चांगला रामबाण उपाय ते म्हणजे आमच्या शिव आयुर्वेदालयाचं डॉक्टर रिकमेंडेड फेश आपलं hair oil, red onion black seed hair oil, ज्याच्यामध्ये कांद्याच्या बियापासून हे बनलेलं आहे, ज्यामध्ये लाल कांदा, कांद्याच्या बिया, एरंडीचं तेल, बदाम, जवस आणि नारळाचं तेल एवढ्या गोष्टीपासून हे तेल बनलेलं आहे, ज्याच्यामुळे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. जर तुम्हाला केसासंबंधित कुठल्या जरी प्रॉब्लेम असतील तर आताच खालील दिलेल्या माझ्या नंबरवर कॉल करा, ज्याच्यावर तुम्ही कॉल केल्याच्या नंतर हे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल, किंवा जर तुम्हाला केसासंबंधित अधिक माहिती हवी असेल त्यासाठी सुद्धा कॉल करा किंवा माझ्या या शिव आयुर्वेदालय नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यासंबंधित वेगवेगळे व्हिडिओ या चॅनलवर पाठवले जातात, अपलोड केले जातात, जे तुम्हाला आपलं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी तुम्हाला निश्चित रूपानं कामात येतील. आपण नेहमी म्हणत असतो की जीवन सुंदर आहे, पण जर आरोग्य सुंदर असेल तर वाट बघू नका. जर तुम्हाला सुद्धा जर केसासंबंधित प्रॉब्लेम असेल तर आत्ताच कॉल करा आणि हे ऑइल तुम्ही खरेदी करा. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.